मिरजेत शासकीय रुग्णालयामधील दोषींच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानतर्फे अधिष्ठाता कार्यालयासमोर धरणे आंदोलन, तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. संपूर्ण जगामध्ये असो अथवा भारत देशात मिरज शहर हे आरोग्य पंढरी म्हणून ओळखले जाते आणि आज त्याच आरोग्य पंढरीमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. याच घटनेच्या निषेधार्थ साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अधिष्ठाता कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून दोषींवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. दोषींवर आणि व्यवस्थापकांवर निलंबनाची कारवाई करावी, त्यासोबतच पोलीस प्रशासनाने बाळ पळवून नेणाऱ्या महिलेचा तत्काळ शोध घेऊन अटक करून त्या बाळाला सुखरूप आईच्या पदरात घालण्यात यावे, अन्यथा कार्यालयासमोर बेमुदत धरणं आंदोलन करण्यात येईल असा इशारा भीमराव कृष्णा बेंगलोरे यांनी दिला आहे. यावेळी प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर अहंकारी यांनी सायंकाळपर्यंत दोषींवर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिलेलं आहे. यावेळी आकाश चंदनशिवे, लखन लोंढे, राहुल वाघमारे, श्रावण बनसोडे, सुधांशू कांबळे, मुकेश गोसावी, शिवलिंग कांबळे, प्रशांत कांबळे, ओंकार हत्तीकर, शंकर कांबळे, नितीन तांदळे, सलमान रोहिले, ओंकार वाघमारे, महादेव आवळे, अनिकेत आवळे, सचिन आवळे, निकष आवळे यांच्यासह साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मिरज शहरचे पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते.
संपूर्ण जगामध्ये असो किंवा भारत देशामध्ये असो, मिरज शहर हे आरोग्य पंढरी म्हणून ओळखली जाते. आज याच आरोग्य पंढरीमध्ये मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी एक नवजात शिशु जे तीन दिवसाचं बाळ आहे ते चोरीला गेलं आहे. या घटनेमुळं संपूर्ण माणुसकीला काळिंबा फासण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. तर पोलीस प्रशासनाला मला सांगायचं आहे की साहेब, अठ्ठेचाळीस तास झाले तरीही आपण बाळ शोधून त्या मुलाच्या आईला न्याय दिलेला नाही. तर माझी विनंती आहे साहेब की तो बाळ सुखरूपपणे आईच्या पदरात जावं. जो जन्मला तेव्हापासून आजला तीन दिवस झाले, पण तो तीन दिवस आईच्या दुधापासून वंचित आहे साहेब. अशी घटना घडणं म्हणजे संपूर्ण जगात माणुसकीला लाजवेल अशी ही घटना आहे. त्याचबरोबर या घटनेमध्ये जो कोणी आरोपी कर्मचारी असेल, स्टाफ असेल किंवा सुरक्षाकर्मी असेल, या सर्वांची निलंबना करून त्या मुलाच्या आईला न्याय मिळावा एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि अधिष्ठान साहेबांनी आज आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही एक समिती नेमलेली आहे आणि ती समिती आजच कारवाई करेल आणि जो कोण दोषी असेल त्याची निलंबना आम्ही करू आणि ते बाळ आईच्या पदरात सुखरूप जाईल असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. परंतु साहेब, आज कारवाई न झाली तर उद्यापासून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर बेमुदत धरणा आंदोलनाला सुरुवात होईल आणि जोपर्यंत आपण कारवाई करणार नाही, जो कोणी आरोपी गजाआड होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.